मराठा आरक्षणाबाबत ज्येष्ठ कायदेतज्ञ उल्हास बापडी यांनी मांडली कायदेशीर बाजू मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आज राज्य सरकारने विशेष अधिवेशन बोलवले आहे या अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाचा प्रस्ताव मांडला त्यामुळे मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे आता मराठा समाजाला नोकरीत तसेच शिक्षणात दहा टक्के आरक्षण मिळणार आहे मात्र हे आरक्षण कोर्टाच्या न्यायालयात टिकणार की नाही याबाबत या ज्येष्ठ कायदे तज्ञ उल्हास बापट यांनी महत्वाचे विधान केले आहे आणि घटना दुरुस्ती करून ते दहा दहा वर्ष वाढवावं लागतं आता दोन हजार तीस सालापर्यंत केलेलं आहे शिक्षणाचं आणि एम्प्लॉयमेंटचं पंधरा सोळा कलमाखाली जे देतात तर ते आरक्षण जे आहे त्याबद्दल बुद्ध आंबेडकर घटना समितीमध्ये असं म्हणाले होते की इक्वॉलिटीचा अधिकार चौदाव्या कलमाकरचा हा इक्वॉलिटीचा जो अधिकार आहे तो मूलभूत अधिकार आणि आरक्षण अपवाद हा नियमापेक्षा मोठा असू शकत नाही आणि म्हणून आरक्षण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असू शकत नाही हे आंबेडकरनी म्हटलं होतं आणि तेच केस केसमध्ये ब्याण्णव साली नऊ जजेसनी एक मतानी मान्य केलं त्यामुळे तो आत्ता भारतातला कायदा आहे तो जर का बदलायचा असेल तर अकरा जजेसचं नवीन बेंच तयार करावं लागेल गेले तीस वर्ष इंद्रशहानी केस मान्य आहे आता सुद्धा महाराष्ट्राचा जो निकाल लागला पाच जजेसच्या त्यांनी सुद्धा पन्नास टक्क्याचं आरक्षण पन्नास टक्केहून जास्त देता येणार नाही हे मान्य केलेलं होतं आणि त्यात त्यांनी काय सांगितलं की ट्रिपल टेस्ट असायला पाहिजे म्हणजे मागास आयोग असायला पाहिजे त्यांनी मागास ठरवलं पाहिजे त्या गटाला दोन एम्पिरिकल डेटा असायला पाहिजे आणि तीन पन्नास टक्क्याच्या वर जाता कामा नये तेव्हा ह्या तीन गोष्टी मान्य करायला लागतात आता मी आपल्या आता ही बॅकग्राऊंड दिली मी आता हे आज वाचलं सगळं सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम वीस चोवीस आता सोशली आणि एज्युकेशनली ते बॅकवर्ड आहेत असं त्यांनी मत मांडलंय त्यासाठी दहा टक्के आरक्षण त्यांना द्यावं आणि या आरक्षणाचा परिणाम इतर आरक्षणावर होणार नाही म्हणजे ते पन्नास टक्क्याच्या वर्ष दहा टक्के त्यांनी दिलेले आहे आणि त्यांनी असं पण म्हटलंय जे आतापर्यंत मी म्हणत आलेलोच आहे की उन्नत आणि प्रगत गटातला यातन बाहेर काढावं हो। म्हणजे क्रिमी लेअर म्हणतो आम्ही त्याला मराठीमध्ये इंग्लिशमध्ये त्या क्रिमी लेअर बाहेर काढायला पाहिजे आणि उरलेले जे एक लक्षात घ्या की मराठा जे सामान्य नागरिक आहेत त्यांना आरक्षणाची गरज आहे पण जे शिक्षण सम्राट आहेत जे साखर सम्राट आहेत जे मुख मुख्यमंत्री आहेत उपमुख्य मुख्यमंत्री आहेत त्यांना निश्चितच गरज नाही आणि त्यामुळे क्रिमी लेअर सगळी बाहेर काढायला पाहिजे आता हे अनेकदा प्रयोग झालेले आहेत म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांनी केलाय आपल्या फडणवीस यांनी केलंय आणि आता हा शिंदेचा याच्यामध्ये न्यायमूर्ती शुक्रे यांची समिती जी नेमली होती त्यांचं मी जे वाचलं ते असं म्हणतात दुरु, की शिक्षणाची पातळी मराठ्यांची कमी आहे आर्थिक दृष्ट्या ते मागास आहेत सरकारी नोकऱ्यांमध्येही त्यांचं कमी प्रमाण आहे चौऱ्याऐंशी टक्के लोक मागास आहेत सोळाश टक्के फक्त उन्नत आहेत वगैरे वगैरे राजकीय आरक्षणाची गरज नाही असंही त्यांनी त्याच्यात म्हटलेलं आहे आता एक गोष्ट फक्त त्यांनी म्हटली म्हणजे हे जजेस आहेत आणि त्यांनी असं का विधान करावं मला कळत नाही त्यांनी सांगितलं की तमिळनाडूमध्ये सुद्धा एकोणसत्तर टक्के आहे त्यामुळे पन्नास टक्क्याच्या वर नेता येतं तमिळनाडूमध्ये जे एकोणसत्तर टक्के दिलेलं आहे ते पूर्णपणे वेगळ्या कलमांखाली दिलेलं आहे तो जो कायदा आहे तमिळनाडूचा तो घटना दुरुस्ती करून नव्या शेड्यूलमध्ये टाकलेला आहे आणि नव्या शेड्यूलमध्ये टाकला कायदा की त्याला प्रोटेक्शन निर्माण होतं आता नव्या शेड्यूलमध्ये कायदा टाकायचा असेल तर त्याला घटना दुरुस्ती करावी लागते आणि घटना दुरुस्ती ही संसदेमध्ये होते महाराष्ट्राच्या विधानसभेत होत नाही तेव्हा यांना तो अधिकारच नाहीये असं असताना तामिळनाडूचं उदाहरण देणं हे माझ्या मते चुकीचं आहे एक लक्षात घ्या की हा अधिकार आहे महाराष्ट्राला म्हणजे एकशे दोन दुरुस्तीनी हा अधिकार काढूनच घेतला होता तो केंद्राकडे गेला होता पार्लमेंटकडे गेला होता पूर्ण तो एकशे पाचव्या दुरुस्तीनी पुन्हा राज्यांकडे दिलेला आहे तेव्हा महाराष्ट्राला अशा तऱ्हेचं आरक्षण डेटा येतं पण पुन्हा मी माझ्या पहिल्याच मुद्द्याकडे येतो की ट्रिपल टेस्टची इथे पूर्तता झाली आहे का एक मागास आयोग आहे तो नेमलाय तुम्ही पण त्यांनी जे सगळे निष्कर्ष काढले ते एका एका महिन्यात त्यांनी ते, ते एम्पिरिकल डेटा गोळा केला वगैरे हे सुप्रीम कोर्टात मान्य होईल का तेरा कोटीच्या महाराष्ट्राचं एका महिन्यात असं होऊ शकतं का यावर सुप्रीम कोर्ट विचार करणार आहे तर ते अमान्य होऊ शकतं एम्पिरिकल डेटा जो आहे तो कम कंटेम्परेनियस आणि कोलेट असला पाहिजे हे वाक्य आहे सुप्रीम कोर्टाची याचा अर्थ ते आत्ताच असलं पाहिजे आणि सर्व महाराष्ट्रात सारखं असलं पाहिजे त्याची तुलना करता आली पाहिजे असा आहे का तो एम्पेरिकल डेटा याची चौकशी होईल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पन्नास टक्के क्रॉस झाले ते सुप्रीम कोर्ट मान्य करेल असं मला वाटत नाही मागच्या वेळी हायकोर्टाने ते मान्य कसं केलं याच मला आश्चर्य वाटतंय कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय एकशे एक्केचाळीस कलमाखाली सर्व हायकोर्ट्सवर बंधनकारक असतो आणि सुप्रीम कोर्ट ज्यावेळी म्हणते की पन्नास टक्क्याच्यावर डेटा येणार नाही त्यावेळी बॉम्बे हायकोर्टने ते कसं मान्य केलं हे अजून मला कळले नाही अर्थात ते सुप्रीम कोर्टाने पुढे उडवलं हा वेगळा भाग आहे तेव्हा आता मला जे दिसत आहे त्याप्रमाणे हे आता कोर्टात जाणारच लोक उघड आहे अगदी आणि सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय लागतो ते आपण बघूया मला जे दिसत आहे त्याप्रमाणे हे फडणवीसांचं जे होतं बिल ते आणि हे बिल याच्यात काही फारसा फरक नाहीये त्यामुळे हेही सुप्रीम कोर्टात टिकण्याची शक्यता फार कमी आहे पण आजच्या या सगळ्या विशेष अधिन अधिवेशनाचा फलित काय आहे मग काही मराठा समाजाच्या हाती काय लागलंय का या क्षणाला मी तुम्हाला सांगितलं तसं की हे अजून बॅलन्स मध्ये आहे म्हणजे त्यांनी ऍक्ट केलाय पण तो ऍक्ट चॅलेंज झाला त्याला स्टे आला, आला समजा तर काहीच होणार नाही आणि जरांगेंनी जे मागणी केली होती ती त्यांनी अशी केली होती की के आम्हाला आरक्षण आणि ते ओबीसी मधनं द्या आता यांनी हा जो गट केला ना पुन्हा बघा कसं दोन्हीचं वर्डिंग सारखंच आहे सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असं जे वर्डिंग आहे ना ओबीसीची डेफिनेशन तीच आहे सोशली आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास म्हणजे तुम्ही जर का हे बॅकवर्ड म्हटलं तर ते ओबीसीतच घालायला पाहिजे असं इतकं ते सगळं गणित आहे त्यामुळे जरांग्यांची मागणी त्यांनी काळजीपूर्वक केलेली आहे की आम्हाला ओबीसीत घाला म्हणजे ते पन्नास टक्क्याच्या आधी म्हणजे ते कोर्टात टिकेल आता त्यांनी पन्नास वर वर्ग हे कोर्टात टिकेलच असं नाही त्यामुळे सध्या मला असं वाटतं की थोडीशी एका अर्थाने जनतेची फसवणूक आहे जणांची पण फसवणूक जनाची ते मी कसं विधान राजकारणात जाते मी म्हणून मी ते विधान करत नाही परंतु जनतेची निश्चितच दिशाभूल याच्यामध्ये होती तुम्हाला शंभर टक्के माहिती आहे की कायद्यात बसणार कारण शिंदे साहेब काय म्हणत होते एकसारखं की आम्ही ओबीसीना हात म्हणजे कुठल्याही इतरांचे रिझर्वेशनला धक्का न लावता टिकणार कायद्यात बसणार असं आरक्षण देऊ तर हे जे आरक्षण दिलेलं आहे हे कायद्यात बसेल असं निदान मला तरी वाटत नाही आहे तर घटनादुरुस्तीनंतर हे पहिलंच म्हणजे आरक्षण आहे कुठलंही म्हणजे राज्य देशामध्ये घटना दुरुस्ती त्याच्यानंतर त्यामुळे असं टिकेल असं म्हणत घटना दुरुस्ती म्हणजे कसं आहे आधी राज्यांकडेच तो अधिकार होता ओ. तो तात्पुरता काढून घेतला गेला होता ते आपल्या लक्षातही आलं नव्हतं हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्याच्यावर पुन्हा उठाव झाला आणि सर्व राज्यांनी ते मागितल्यावर एकशे पाचवी घटना दुरुस्ती करून ते पुन्हा राज्याकडे दिलेले आहे आता ते आता राज्याकडे आलं म्हणून हे पास होईल हे याला तस अर्थ काही नाही लॉजिक मध्ये याला काही अर्थ नाही चार आरक्षण देत आहे तर म्हणजे आता चार आरक्षण म्हणजे याचा की एस सी एस टी ईडब्ल्यू एस आणि आता हे चौथ आहे हे बघा भारताच्या राज्यघटनेनी काही विकर सेक्शन्स ठरवलेले ते कुठले विकर सेक्शन्स से, आहेत शेड्युल कास्ट शेड्यूल ट्राईब बॅकवर्ड क्लास विमेन आणि चिल्ड्रन हे पाच आणि यांच्यासाठी प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन करता येतं म्हणजे त्यांच्या डिस्क्रिमिनेशन असतं पण ते त्यांचं प्रोटेक्शन करतात डिस्क्रिमिनेशन अलाउड नाही आहे पण प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन अलाउड आहे त्यामुळे आता त्र्याहत्तर चौरवी घटना दुरुस्ती जी झाली काय म्हणतात ते लोकल सेल्फ गव्हर्नमेंटची त्याच्यात सुद्धा स्वच्छ शब्दात असं म्हटलेलं आरक्षणाचं त्याचं कलम आहे दोनशे त्रेचाळीस डी आणि टी ही शेड्युल कास्टचं आरक्षण आहे शेड्यूल ट्राईबचं आरक्षण आहे त्यानंतर पन्नास टक्क्यापर्यंत बॅकवर्ड क्लास ओबीसीचं आरक्षण आहे आणि या सगळ्यामध्ये वन थर्ड स्त्रियांचं आरक्षण आहे तर चार आरक्षण तिथेही दिलेली आहेत नाही किती आरक्षण दिली पन्नास टक्क्याच्या वर जाता कामाने हा महत्वाचा आहे ज्यात शेड्यूल कास्ट शेड्यूल हात येत येते आणि बायकांचं जे म्हणजे स्त्रियांचं जे वन थर्ड आहे त्यालाही हात लावता येते मग आता झालं काय ते बावीस तेवीस टक्के श्टे झाले त्याच्या पुढचे जे सत्तावीस टक्के आहेत त्याच्यामध्ये बाकी सगळ्यांना बसवावं लागेल मराठ्यांना तर बसवावं लागेल म्हणून ते ओबीसी कमी होत आहे म्हणून ओबीसीचा विरोध आहे त्याला सामाजिक आणि शैक्षणिक ते देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे अमर्याद नाही आहे तो आहे अमर्याद नाही पन्नास टक्के आठ ठेवायला पाहिजे नाही ते मला तुम्ही विचारलं तर मी त्याच्यावर बोलणं टाळीन अशा करता की मी खूप देशांमध्ये पण गेलेलो आहे खूप देशांच्या घटना पण वाचलेल्या आहेत एखादं विधेयक पास करताना त्याच्यावर चर्चा करूनच कर कर ते पास करायचं असतं आधीच काहीतरी आतमध्ये पोलीस ठरवायचं आणि तिथे नाटकं करायची हे लोकशाहीत बसत नाही हे एवढं महत्वाचं जर का ते विधेयक असेल तर त्याची उघड चर्चा झाली पाहिजे लोकांना पण कळलं पाहिजे ना कोण कोणाच्या बाजूने बोलताय ते सरकारने जल्लोष साजरा केलेला आहे नाही ते सांगितलं ना शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब यांचं झाल्यानंतर इतर मागासवर्गाकरता पन्नास टक्क्यापर्यंत करता येतं राज्यांना त्यात अनकॉन्स्टिट्युशनल काही नाही आणि त्यात पुन्हा मी सांगितल्याप्रमाणे वन थर्ड स्त्रियांकरता ठेवावं लागतं महाराष्ट्रात ते वन हाफ केलेलं आहे पन्नास टक्के पण घटनेप्रमाणे वन थर्ड द्यावंच लागतं दरम्यानच्या काळामध्ये जो एक्झरसाईज झाला त्याच्यामध्ये मी आधी अधिसूचना जारी केली आणि आज त्या देशामध्ये सगळे वगैरे सगळा प्रकार आणि मग राज्य मागासवारी सर्वेक्षण केलं आणि त्याच्यावरती जवळजवळ लाखांमध्ये हरकती घेतल्या त्यामुळे मग ते एका बाजूलाच पडले आणि ते शक्य नाही असं साधारणपणे सरकारला जाणवलं मी जे आता ऐकत होतो त्या जरांगे साहेबांचं तेच मत होतं की आम्ही जे मागितलं नाहीये ते आता आम्हाला दिलंय जे आम्ही मागतोय सगळे सोऱ्यांचं त्याच्यावर हे गप्प बसते आतापर्यंत आणि मुदत किती त्याची त्यांचंही बरोबर आहे म्हणजे मी पुन्हा राजकारणात जात नाही अजिबात पण मैनोगंटी मुदत दिलेली आहे आता आणखी मुदत द्या आणखी मुदत याला अर्थ उरत नाही ते सर्वेक्षण चुकीचं झालं किंवा सर्वेक्षणाला धाकला दिला नाही असं काही ते सर्वोच्च न्यायालय ठरवे मी बोलणार नाही त्याचा मी अभ्यास नाही केलेला त्यांनी कशा रीतीने केल्या मेथड्स असतात सर्वेक्षण करण्याचे सुद्धा मेथड्स असतात आता अगदी बोलायचं झालं तर ही जी मी ज्या अपार्टमेंट हाऊस मध्ये राहतो इथे कोणी आलेलं नाहीयेच आक्षेप घेतला माझं सर्वेक्षण झालेलं नाही असं काय हे सुप्रीम कोर्ट ठरवेल ना हे जर का चुकीचं असेल तर ते पहिल्याच पॉईंटवर उडेल सगळं मराठा आरक्षणानंतर आता मराठा समाजात कोणाला किती कुठे आरक्षण मिळणार काय आपण आता आरक्षणावर जितकं कमी बोलू ना तितकं चांगलं आहे कारण आता हे यांना आम्ही कॅन्डोराज बॉक्स म्हणतो म्हणजे एक एका दुसरं दुसऱ्यातनं तिसरं चालू होतं आता मराठ्यांना आता बावन्न टक्के आहे मराठ्यांना दहा टक्के दिले तर बासष्ट टक्के झालं धनगर पाच टक्के मुस्लिम पाच टक्के म्हणजे बहात्तर टक्क्यावर गेलं इकॉनॉमिक विकर सेक्शन दहा टक्के आहेच म्हणजे ब्याऐंशी टक्क्यावर गेलं तर शंभर टक्केच करून टाका ना आता ब्याऐंशी गेल्यावर हे सगळं फार विचित्र विचित्रच वाढला दुसरं की मराठा आरक्षण न्यायालयात टिकेल का ते, ते मी अनेकदा सांगतो की माझ्या मते मा हे नाही टिकत आहे पण त्यातून मी काही सुप्रीम कोर्टाची हल्ली मला सांगता येत नाही आणि आणि तिसरे प्रश्न असा आहे नव्या कायद्याचं कुणाला ओबीसीचं कुणाला आणि एडब्ल्यू च काय होणार नाही इकॉनॉमिक विकर सेक्शनच ते यांना लागूच नाहीये म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब आणि ओबीसीला ते लागूच नाही त्या वेगळाच भाग येतो या पिघांमध्ये वाटणी कशी होते ती सु राष्ट्रवादीचा विषय नाही काय असत म्हणून आम्ही नेहमी म्हणतो की शेवटची आमची बाबडी अशा अशी असते की सुप्रीम कोर्ट योग्य तो निर्णय देईल दरवेळी पळवाट आता अँटी डिफेक्शन लॉचा त्यांनी जो अकरा मेला मागच्या वर्षी दिला निर्णय तो फार चांगला दिला परंतु त्याच्यामध्ये पळवाट खूप ठेवल्या गेला की एकाच वेळी दोन त्रितांश झाला पाहिजे यावर ते काही बोलले नाही किती मुदत द्यायची स्पीकरनी किती वेळात घ्यायचा निर्णय त्यावर काही बोलले नाही अँटी बद्दल काही बोलले नाही त्यामुळे पळवाट इतक्या ठेवल्यात की तो जो अँटी डिफेक्शन लॉ आहे सध्याचा तो जवळजवळ नष्ट झाल्यातच जमा आहे ज्याचं बहुमत आहे इलेक्ट्रिक मध्ये त्याचा तो पक्ष झाला आता लेजिस्लेटर्स कसे विकत घेता येतात किंवा फोडता येतात हे सगळं जगाला माहितीये ओरिजिनल पॉलिटिकल पार्टीचा विचार करायला पाहिजे ना तो केलेलाच नाहीये तेव्हा खूप ठिकाणी इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्टचा सुप्रीम कोर्ट खूप ठिकाणी एक आणखी लक्षात घ्या सगळे आम्ही हे वर्गात शिकवतानाही सांगतो एल एल बी एन एल एल एमच्या विद्यार्थ्यांना की गोलकनाथ केसमध्ये जो निर्णय दिला अकरा जजेसनी तो केशवानंद केस मध्ये तेरा जजेसनी बदलला किंवा राईट टू प्रिव्हर्सीचा जो जजमेंट आहे जे पूर्वी आठ आणि सात आणि सहा जजेसनी दिलेला तो आता पुट्टास्वामी नऊ जजेसनी बदलला म्हणजे आपलेच निर्णय सुप्रीम कोर्ट ठरवू शकतो ते अंतिम सत्य असं धरायचं कारण नाही एक लक्षात घ्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर आपल्याला टीका करता येते जजवर नाही करता येत कंटेप्ट ऑफ कोर्ट विल जज वर टीका केली तर पण तो जो निर्णय दिलाय तो माझ्या मते कायद्यात बसत नाही मी आता कॉन्स्टिट्युशन शिकवतो हो तर तो मला असं वाटतं की हा निर्णय चुकीचा आहे तर ते मी बोलू शकतो त्यामुळे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला म्हणजे तो बरोबरच आहे असंही नाही पण शेवटची अशी आशा कोणाची आहे तर सुप्रीम कोर्टाची